नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो ए आता एक जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतात अगदी तो क्षण मालिकेमध्ये तुम्हाला आता लवकरच बघायला सुद्धा मिळतो. कारण आपले अर्णव आणि ईश्वरी आता हे जे काही अर्णवच्या मित्राला त्या ऑर्डरसाठी भेटायला जातात, परंतु अचानक गाडी त्यांची योगायोग बंद पडते आणि अचानक आता रोडमध्ये पाऊससुद्धा सुरू होतो. अर्णव आता ईश्वरी बरोबर आहे म्हणून तो इतका खुश असतो आणि प्रत्येक पावसाचा तो ईश्वरीबरोबर आनंद घेत असतो. ईश्वरी आता अर्णव सरांना म्हणत असते की सर, अहो काय हे, कधी ना तुमचं हे रूप मला बघायला मिळालं नाही, इतकं लहान म- मुलासारखं तुम्ही अगदी बेभान होऊन नाचतात. तेव्हा आता अर्णव ईश्वरीला सुद्धा त्या पावसाचा चिंब अगदी सरीमध्ये ओढतो आणि दोघेही आता इतके बेभान होऊन आता एकमेकांकडे बघत एकमेकांच्या हातामध्ये हात देत आता डान्स करत असतात. तेव्हा आता इतके म्हणजे दोघंही दोघांना कशाचेही आता भान राहिलेले नसते, अगदी चिंब ओले ते झालेले असतात. आणि आता विजेंचा गडगडाट अगदी अर्णवला हा पाऊस म्हणजे एक असा पहिल्या आनंदाचा क्षण असा वाटतो. कारण जसा प्रेमाचा पहिला क्षण आहे तसाच ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांच्या प्रेमाचा हा पहिला क्षण अगदी चिंब असं पावसात भिजून एकमेकांकडे बघत ते नाचत असतात. तेव्हा आता अर्णवला ईश्वरीला आपल्या प्रेमाची कबुली द्यायची असते. परंतु मित्रांनो, अर्णव अगदी ईश्वरीला थोडासा घाबरत असतो. तो ईश्वरीवर अगदी मनापासून प्रेम करत आहे आणि माझ्या मनातील आता हिला मी कधी सांगू असे मात्र आता तो ठरवत असतो. परंतु आता ईश्वरी म्हणत असते की सर, उशीर तर खूप झालेला आहे आणि अजूनपर्यंत पाऊससुद्धा थांबलेला नाही, काय करायचं सर, आपले कपडेसुद्धा अगदी इतके ओले झालेत, कुठे जायचं आता, इथे कुठेही काही दिसत नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी, अगं मी असताना तू कशाला काळजी करतेस. ईश्वरी म्हणते की नाही सर, घरी फोन करावा लागेल, नमुताई, जयात्या आणि आई हे वाट पाहत असतील आणि मी त्यांना अगदी काही न सांगता आलेले आहे, का परंतु आता बाबासुद्धा आलेले आहे ही ईश्वरीला माहिती नसते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईशू, अगं तू काही काळजी करू नकोस, आपल्याला समोर एक झोपडी दिसते, आपण त्या झोपडीमध्ये जाऊयात आणि तेथे त्या झोपडीमध्ये एक आता आजीबाई राहत असतात. तेव्हा आता आता हे दोघांना अगदी आलेलं बघून आजीबाई म्हणत असतात की काय तुम्ही कुठून पळून आलात की काय आणि एकमेकांच्या बरोबर असं का इतके ओले झालात, काय पळूनच आलेले दिसतात घरच्यांपासून. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, अहो आजी पळून कशाला येईल, आम्ही पळून वगैरे नाही आलो, कारण वाटेमध्ये आमची गाडी बंद पडली आणि गाडी बंद पडत असताना आता हा पाऊस सुरू झाला आणि आमचे अर्णव सर तर पावसामध्ये इतके नाचच नाचतच सुटले की इतके बेभान झाले, त्यांना काही असे सुचेना. इतका आनंद त्यांनी आता ह्या पावसाचा घेतला. आजीबाई म्हणतात की नक्की तुमची काहीतरी गडबड दिसते. तर ईश्वरी म्हणते की नाही आजी, अहो पळून कशाला, ठरवून जरी आता ह्या अर्णव सरांबरोबर माझं लग्न ठरवले तरीसुद्धा मी यांच्याबरोबर लग्न नाही करणार. आता मुद्दाम ती अर्णवची गंमत करत असते. अर्णव जेव्हा तिच्याकडे हे बघतो तर त्याला थोडंसं वाईट वाटतो. त्यानंतर आता आजीबाईने मस्त त्यांचा पाहुणचार केलेला असतो. आता अर्णवला धोतर आणि अगदी कुर्ता घालायला दिलेला असतो. अर्णव धोतर आणि कुर्त्यामध्ये खूप छान दिसतो. तर ईश्वरीला आता त्या आजीने घालण्यासाठी साडी वगैरे दिलेली असते. ईश्वरी साडी नेसून जेव्हा बाहेर येते आणि अर्णवकडे बघते. अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे अगदी बघत असतात. तेव्हा आता आजीबाईच्या सर्व काही लक्षात येते. आजी म्हणते की नक्कीच तुमच्याकडे काहीतरी खास आहे आणि हे बघ पोरा, अरे खरंच ही पोरगी खूप छान आहे, संस्कारी आहे, आ, तेव्हा आता तुमची जोडी खरंच खूप छान दिसेल. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हेच तर माझ्या मनामध्ये आहे, कारण ईश्वरी कधी तयार होईल आणि केव्हा मी ईश्वरीला माझ्या प्रेमाचं प्रपोज करेल. अर्णवचं मन आता राहून राहून सारखं ईश्वरीकडे अगदी त्याचे डोळे फिरत असतात. आजीबाई आता त्यांच्यातील हे प्रेम ओळखते आणि ईश्वरीला म्हणते की हे बघ अगं, त्या मुलाच्या डोळ्यामध्ये तू बघितलंस का, त्याच्या डोळ्यामध्ये तुला काय दिसते? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ते आमचे सर आहेत आणि अर्णव सर, अर्णव राजेशिर्के. आजी म्हणते की अगं त्या मुलाच्या डोळ्यामध्ये तुझ्याविषयी इतकं प्रेम आहे आणि ते प्रेम तुला नाही ओळखत का? तेव्हा आता ईश्वरी लाजते. ईश्वरी म्हणते की नाही. त्यानंतर मात्र आता इकडे आता खूप उशीर झालेला असतो. ईश्वरी अजूनपर्यंत घरी नसते. आता सर्वांना काळजी लागलेली असते की ईश्वरी कुठे आहे. आता नम्रता म्हणत असते की ती बदलापूरला गेलेली आहे. आता बदलापूरला गेलेली आहे म्हटल्यानंतर इतका उशीर काय येण्यासाठी झाला? तेव्हा आता आत्याची बडबड सुरू होते. आत्या म्हणते की मी सांगितलं होतं की ह्या मुलीला आता जास्त वेळ बाहेर जाऊन देऊ नका आणि तो अर्णव राजेशिर्के आता कायम हिला काही ना काही कारण सांगून कुठे ना कुठे घेऊन जात असतो, कारण त्याची सवयच तीच आहे. आत्या आता संजयचे कान भरवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे हे बघ, अरे संजय मी तुला सांगते, राकेश चांगला मुलगा आहे, या ईश्वरीचं काही एक ठिकाणा नसतो, कुठे आत्ता तर कुठे नंतर अशी कायम ती फिरत असते. त्यामुळे हे बघ तू लग्नाचा विषय घे आणि राकेशजी खरंच चांगले आहेत आणि आत्ता त्यांचे ते म्हणजे ने बघितलंच ना ते जे काही राकेशचे नातेवाईक होते, म्हणजे राकेशला सर्व काही अगदी तेच बघणारे त्यांचे ते आजोबा आले होते, त्यांनी काय राकेशबद्दल सांगितलं. आणि खरंच हे बघ आत्ता आम्ही इथे आल्यापासून बघतोय राकेशजींची आम्हाला खूप मदत होते. संजय म्हणतो की हे बघ अगं जयू, मला राकेश पटतो, परंतु अगं आपण इतक्यावर असा त्यांच्यावर विश्वास नाही ठेवू शकत. आणि हे बघ तुला आत्ता सांगतो की आता इंदोरला जेव्हा होतो तेव्हा राकेशनेच आपलं दुकान वाचवलं. त्या बिल्डरला राकेशने धमकावले म्हणून तर आता तो बिल्डर आपल्या म्हणजे रस्त्यामध्ये येत नाही आणि आपल्या दुकानचा जो काही तो नाद आहे तर त्याने नाद सोडून दिला होता. तेव्हापासून आता हे आपले दुकान वाचले. हे सगळं काही आता सुप्रिया आणि जयआत्याला राकेश संजय सांगत असतो. परंतु संजय म्हणतो की हे बघ जयू, आत्ता आपण ईश्वरीच्या समोर विषय काढायचा. ईश्वरीने जर या लग्नासाठी होकार दिला तरच आपण हे लग्न करू शकतो, नाहीतर तिच्या मनाविरुद्ध हे लग्न नाही करू शकत. तेव्हा आता जयू आत्या म्हणते की हो, नम्रताचं बघितलंस का काय झालं? संजय म्हणतो की हो, नम्रताचे वेळेस काय घडले होते याचा विचार आपण नाही केला, मग ईश्वरीच्या बाबतीत आपण इतकी घाई नाही करू शकत. आता ईश्वरी आल्यानंतरच तिला आपण विचारूयात. तेव्हा आता जयू आत्तीची आता एक एक झाले का एक एक उदाहरण सुरू असते. जयू आत्या म्हणते की ही पोरगी आणि लवकर कधी येणार नाही, काही ना काही गडबड तिने करून ठेवली असेल म्हणूनच तिला येण्यासाठी इतका उशीर झाला असेल. आता इकडे अर्णवची सुद्धा सगळ्यांना काळजी लागलेली असते, परंतु आता अर्णव कुठे गेला त्याचा फोनसुद्धा लागत नसतो. अंजली अगदी गर म्हणजे घाबरून गेलेली असते. ती घाईने राकेशला फोन करते आणि राकेशला म्हणते की अर्णव कुठे आहे, त्याचा फोनसुद्धा लागत नाही, फोन बंद असतो आणि तेथे नेर नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे कुणाचा फोन आता ईश्वरीच्या मोबाईलवर आणि अर्णवच्या मोबाईलवर लागत नसतो. आता सर्वजण इकडे टेन्शनमध्ये येतात की नक्की हे दोघे गेले कुठे आहेत. तेव्हा आता नम्रताला माहिती असतं. आकाश आता नम्रताला फोन करतो, नम्रताला विचारतो की अगं अर्णव तिकडे आलेला आहे का? त्यावर आता नम्रता म्हणते की नाही आकाश सर, अर्णव सर आणि ईश्वरी बदलापूरला गेलेले आहेत, परंतु अजून त्यांचा फोन काही लागत नाही, ईश्वरीसुद्धा अजूनपर्यंत घरी नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो की मला काहीतरी गडबड वाटते, म्हणून आकाश स्वतः आता तिकडे जायला निघलेला असतो. कारण आता अर्णवची आणि ईश्वरीची गाडी बंद पडल्यामुळे ते काही काळ तेथे बराच वेळ त्यांचा गेलेला असतो. तर इकडे आता वल्लरी मामी, मामीला तर माहिती असते, वल्लरी मामी आता म्हणून जाते की अर्णव त्या मुलीसोबत तिकडे कुठे गेलेला आहे बदलापूरला. तेव्हा आता अविनाश मामा विचारतो की तुला हे सगळं कसं माहिती की अर्णव कुठे जातो, काय करतो, तो ईश्वरीसोबतच आहे. कारण लावण्याने फोन करून आता वल्लरीला सांगितलेलं असतं की हे बघा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, कारण आता जे काही व्हायचे होते शेवटी झाले. आणि ते मामीला फोटो आलेले असतात की आता जो लावण्याचा गुंडा आहे तर तो अर्णव आणि ईश्वरी यांच्यावर वॉच ठेवून मात्र जे फोटो मिळवलेले असतात ते अर्णवचे आणि ईश्वरीचे नाचत असताना ते फोटो आता लावण्याकडे तर गेले असतात, परंतु लावण्याने आता वल्लरीला ते फोटो पाठवलेले असतात. वल्लरी आता रूममध्ये येते, ते फोटो बघून तिला आता खूप राग येतो. वल्लरी आता लावण्याला म्हणत असते की हे बघ आत्ताच्या आत्ता आजच आपल्याला काहीतरी हा का म्हणजे नवीन प्लॅन करावा लागेल. ह्या ईश्वरीला परत अर्णवच्या आयुष्यामध्ये यायला नकोय म्हणून आता लगेच लावण्य आणि वल्लरी काही गुंड ईश्वरीला मारण्यासाठी पाठवतात. परंतु आता व लावण्य म्हणत असते की आता ही सर्व करून काही उपयोग नाही, आता तिच्यासोबत तर तो अर्णव आहे आणि अर्णव ईश्वरीला काही होऊन देणार नाही. परंतु आता त्या दोघींनी मात्र ईश्वरीला गाडीने उडवण्याची आता आपल्या गुंडांना सुपारी दिलेली असते. किती काही झाले तरी ह्या मुलीचा अपघात व्हायला हवा आणि तरच आता ती अपघातात जर गेली तर मात्र ती अर्णवपासून दूर होऊ शकते, नाहीतर आता अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना एकत्र आल्याशिवाय कोणीही आता काही करू शकणार नाही. ते दोघे नक्की एकत्र येतील अशी त्यांची आता ही अवस्था दिसते. कारण त्या फोटोवरून वल्लरी मामी आणि लावण्याचा खूपच जळफाट झालेला असतो. त्यानंतर आता आकाश तिथे येऊन पोहोचलेला असतो, परंतु आता ईश्वरीही समोरच असते आणि जेव्हा ती समोरून गाडी येते ईश्वरीला उडवणार तोच लगेच अर्णव हा ईश्वरीला आपल्या मिठीत ओढतो आणि आकाश आता दोघांना एकत्र बघून आता खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. ईश्वरी आणि अर्णव पूर्णपणे आता एकमेकांकडे बघत असतात, कारण ईश्वरीला इतक्या मोठ्या अपघातातून अर्णवने वाचवलेलं असतं आणि आता नक्की तो अगदी गाडीवाला कोण आहे यामुळे अर्णवला खूप राग येतो, कारण ईश्वरीच्या जीवावर कोण उठू शकणार आहे हे मात्र आता शोधायचे असे अर्णव ठरवतो. ईश्वरी आता म्हणते की सर खूप वेळ झालेला आहे, आपल्याला घरी जावे लागेल. तेवढ्यात आकाश येतो. आकाश म्हणतो की अर्णव अरे दादा तुम्हाला फोन करायला हवा होता. त्यानंतर मात्र आता इकडे संजय म्हणत असतो की हे बघा ईश्वरी घरी आल्यानंतर आपण लग्नाचा आज विषय तिच्याकडे घेऊयात आणि ईश्वरीला हे लग्न मान्य असेल तर मात्र आता आपण ह्या लग्नासाठी लगेच तयारीला लागूयात. तेव्हा आता सर्वांना ईश्वरी इतक्या वेळ बाहेर का करत असेल म्हणून सर्वांना राग येतो. सुप्रियाला सुद्धा आता काळजी लागते की ईशू कुठे गेली असेल आणि ती अजूनपर्यंत का आली नसेल. नम्रता आता जे सांगते, परंतु नम्रता आता म्हणत असते की ती बदलापूरला अर्णव सरांसोबत गेली. सुप्रिया म्हणते की जर अर्णव सर तिच्यासोबत असले तर काही टेन्शनचं कारण नाही, कारण अर्णव चांगला मुलगा आहे. परंतु जयात्या मात्र आणखीन कान मारण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी तर सुखरूप घरी येणार असते, परंतु मोठ्या अपघातातून आणि त्या गुंडांच्या तावडीतून मात्र अर्णव आणि आकाशने तिला वाचवलेलं असतं. आता आता जे काही ईश्वरीसोबत घडलेले आहे आणि ईश्वरी त्या आजींसोबत जी काही साडी वगैरे घालून आता घरी आलेली आहे तर ते बघून सर्वांना तर धक्काच बसतो, कारण ईश्वरीने ड्रेस चेंज केला आणि ती इतक्या वेळ कुठे होती, इतक्या रात्रीपर्यंत ती कुठे थांबली होती, म्हणून सर्वांच्यामध्ये आता इतकी एक गडबड उडालेली असते, परंतु सुप्रिया शांत असते आणि ती संजयला समजावते. राकेश तर इकडे इतका पेटून उठलेला असतो जेव्हा त्याला अंजली फोन करून सांगते की अर्णव आणि ईश्वरी एकत्र आहेत आणि ते कुठे गेले काय काहीच माहिती नाही. राकेशला असं होतं की आता ह्या अर्णवचं काय करू आणि ह्या मिस इंदोरचं, कारण ही माझी मिस इंदोरी जिलेबी मात्र कुणाची व्हायला नकोय, परंतु आता मला काहीतरी प्लॅन करावा लागेल. अर्णव आणि ह्या मेहुणे साहेबांना मला वेगळं करावंच लागेल असे आता राकेश ठरवतो. तेव्हा आता राकेश काय प्लॅन करून या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न करेल का, त्याचा तो प्लॅन सक्सेस होईल का, आपले अर्णव आणि ईश्वरी परत प्रेमाने एकत्र कसे येणार आणि त्या दोघांचं आता लग्न कसं धुमधडाक्यात होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.